सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आज दीक्षाभूमीजवळ उभा आहे. मागे जे दिसतं आहे ना, जे गड्डे, ते गड्डे का पडले, कोणी पाडले आणि कसे पडले हे तर आपल्याला 1 जुलैच्या आंदोलनाने सिद्धच झालेलं आहे. परंतु हे गड्डे समतोल केव्हा होतील? जवळजवळ म्हणजे काय म्हणतात त्याला, विजयदशमीच्या दिवशी, धम्मचक्र प्रवर्तनाच्या दिवशी जेव्हा जगातून लोक एकत्र येतात तेव्हा ते कुठे थांबतील, काय करतील, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य लोकांपर्यंत आहेत. जगातून वेगवेगळी लोकं येतात, त्या लोकांचा दीक्षाभूमीला नमन करण्याचा प्रश्न असतात. स्मारक समितीने म्हणजे हे गड्डे लवकरात लवकर बुजवायला पाहिजेत, लोकांची व्यवस्था करायला पाहिजेत. आज पाहिलं तर दिवस फार थोडे आहेत आणि या कमी दिवसामध्ये लोकांनी का असं कळतं की ही स्मारक समिती अशा लोकांना का बोलवते जे कधी आपलेच नसतात, जे आपल्या म्हणजे काय म्हणतात त्याला डाव्या बाजूचा विचार करतात, नेहमी सनातनांचा विचार करतात. असे लोक थोड्याशा मानधनासाठी किंवा दानासाठी का बोलवतात हेच कळत नाही. कारण अशा समितीला तर बरखास्त करणेच गरजेचं आहे. कारण वाटतं कळत नाही, काय म्हणतात त्याला, तुला अन गौतमालाही विकाया काढले त्यांनी, तुझ्या नावावरी दुकाने थाटली बाबा, कुठे गेलास तू, माया तुझी का आटली बाबा. या पद्धतीने आपण जर विचार केला, जे आपले नव्हते त्यांना कधी बोलवूच नाही. आणि जर समजा मानवी कल्याण होत नसेल तर ही स्मारक समिती बरखास्त करणेच गरजेचं आहे. नवीन स्मारक समिती माणसाच्या कल्याणासाठी निर्माण करणे गरजेचं आहे. या आशयाने घेऊन मी आपल्याला एक आज लिहिलेली नुकतीच गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे दीक्षाभूमीत आले. ऐका. दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे, दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे, करती उपाद धंदे फितवे तरे तरेचे, दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे. खड्ड्यात का म्हणाले आहे विकास भाऊ, खड्ड्यात का म्हणाले आहे हे विकास भाऊ, पार्किंग ती कराया बकवे तरे तरेचे, दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे, लावून आग गेले पाण्यात आग लावे.
लावून आग गेले, पाण्यात आग लावे, हे पेटले कसे रे वणवे तरे तरेचे. दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे. विकण्यास मायभूमी स्मारक प्रचार समिती, विकण्यास मायभूमी स्मारक प्रचार समिती, घुसवी पुन्हा पुन्हा का बडवे तरे तरेचे. दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे. सौंदर्य नष्ट करीती कपटी विकार त्यांचे, सौंदर्य नष्ट करीती कपटी विकार त्यांचे, का आपल्यात दिसती बिचवे तरे तरेचे. दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे. आश्वासने ठग्यांची ऐकेल कोण मित्रा, आश्वासने ठग्यांची ऐकेल कोण मित्रा, आंदोलनात लढले उजवे तरे तरेचे. दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे. घ्या संविधान ऊर्जा न्यायासवे युगांनो, घ्या संविधान ऊर्जा न्यायासवे युगांनो, घडवू अमीच घडवू मितवे तरे तरेचे. दीक्षाभूमीत आले चकवे तरे तरेचे. करती उपाद धंदे फितवे तरे तरेचे. दीक्षाभूमीत आले. मित्रांनो, दीक्षाभूमीत आले या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.